या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. warud शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. या लॅबमध्ये तज्ज्ञ पॅथॉलॉजिस्टच्या मार्गदर्शनाखाली चाचण्यांचे रिझल्ट व्यवस्थित तपासून चाचणीचे अहवाल तयार करण्यात येते. अत्याधुनिक मशीनद्वारे आता एकाच दिवसात रुग्णांना मिळेल चाचण्यांचा अहवाल. त्यामध्ये PSA, thyroid, vitamin B12, vitamin D, HbA1c, D dimer, LFT, KFT, PT INR, APTT इत्यादी चाचण्यांचा समावेश आहे. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, warud. warud शहरातील प्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ तथा थॅलेसिमिया निर्मूलन समिती वरुडचे अध्यक्ष डॉ.प्रविण ठाकरे यांचा वाढदिवस warud शहरातील पोलीस स्टेशन वाचनालय येथे साजरा करण्यात आला. यावेळी डॉ.प्रविण ठाकरे यांनी आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधून warud पोलीस स्टेशन येथील वाचनालयाला स्पर्धा परीक्षाची पुस्तके भेट दिली. यावेळी मोठ्या प्रमाणात मित्रमंडळी उपस्थित होती. डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल, सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, warud.
आज संत्रानगरीतील प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ तथा थॅलेसिमिया निर्मूलन समितीचे अध्यक्ष डॉ.प्रवीणजी ठाकरे यांचा वाढदिवस. वाढदिवस म्हणतात तर मोठा अनाठाई खर्च, परंतु वैद्यकीय सेवा करत असताना त्यांनी बोलून दाखवले की माझा वाढदिवस हा आगळ्या वेगळ्या पद्धतीने आणि साध्या पद्धतीने झाला पाहिजे. त्यांनी आपली कल्पना बोलून दाखवली की जे MPSC विद्यार्थी जे शिक्षण घेत आहेत त्या विद्यार्थ्यांना काहीतरी मदत करावी. त्याकरता warud पोलीस स्टेशन पोलीस लायब्ररीमध्ये त्यांनी मुलांना पुस्तक देण्याची संकल्पना बोलून दाखवली आणि डॉ.प्रविण ठाकरे सर्व मित्रपरिवाराने ही संकल्पना साकार करून दाखवली. आज warud पोलीस स्टेशनमधील पोलीस लायब्ररीमध्ये सर्व मित्रमंडळी जुळलेले आहेत. आपल्यासोबत त्यांचे मित्र लोकेश भाऊ आहे. लोकेश भाऊ, तुम्ही काय सांगू शकाल डॉ.ठाकरे सरांविषयी?
ठाकरे सर, डॉ.ठाकरे सर म्हटल्यानंतर प्रवीणजी, आपल्या सरकारी दवाखान्याचं काम राहो किंवा त्यांच्या दवाखान्यातलं काम राहो किंवा कोणताही पेशंट राहो, बिलकुल मन धन लावून मनाने सेवा करून रुग्णांची एक त्याला दुरुस्त करून चांगल्या प्रकारे थॅलेसिरिया राहो किंवा बाकीचे रोग राहो, कोणताही काम राहो, डॉक्टर साहेबाला केव्हाही फोन करा, खूप चांगल्या प्रकारे ते पेशंटची दुरुस्ती करून देतात आणि warud शहरामध्ये एक सुंदर असं नाव त्यांचं झालेलं आहे आणि होत राहील अशीच सेवा त्यांच्याकडून होत राहो ही अपेक्षा ठेवून मी व्यापारी संघातर्फे काही मदत लागल्यास केव्हाही देऊ व युवा व्यापारी संघातर्फे व चुडामण नदी मित्र परिवारातर्फे, आर्ट ऑफ लिव्हिंग परिवारातर्फे सरांना कोटी कोटी शुभेच्छा देतो.
आपलं सर प्राध्यापक किशोर तळस सर, सर तुम्ही काय सांगू शकाल सरांविषयी?
मी आधीच सांगितलेलं आहे की warud असं गाव आहे की ते सर्वांना सामावून घेण्याची क्षमता वरुडमध्ये आहे आणि तिथल्या लोकांना आपलेसं करणारं व्यक्तिमत्व आमचे मित्र डॉ.प्रवीणजी आहेत.
त्यांनी इतक्या कमी वेळात इतकी लोकप्रियता मिळवली, नुसतीच लोकप्रियता नाही मिळवली तर त्यांनी लोकांची मनं जिंकली. आणि आजच्या युगात जर सर्वात मोठी संपत्ती असेल तर लोकांची मनं आहे आणि ती संपत्ती त्यांच्याकडे भरपूर आहे. एक मितभाषी व्यक्ती, सौजन्यशील वागणूक देणारा डॉक्टर आणि प्रभावी उपचार करणारा वैद्यकीय अधिकारी ही अशी त्यांची ओळख सर्व वरुडच्या पंचक्रोशीमध्ये झालेली आहे. आणि ते आता आपल्या वरुडमध्ये स्थायिक झालेले आहे पूर्णपणे 100% ते आपल्या वरुडचे झालेले आहे, याच्यात तीळ मात्र शंका नाही. चुडामण नदी स्वच्छता अभियान असो, थॅलेसिमिया निर्मूलनची मोहीम असो की वरुडातल्या सांस्कृतिक चळवळीला हातभार देण्याचा विषय असो, या सर्वच आघाड्यांवर डॉक्टर प्रवीणजी ठाकरे नेहमी समोर राहून, फ्रंट लाईनवर राहून मदत करत असतात आणि सर्वच सामाजिक चळवळीचा ते आता जवळपास आत्मा बनलेले आहे. त्याच्यामुळं मी अशा या सौजन्यशील व्यक्तिमत्वाला त्यांच्या वाढदिवसानिमित्त कोटी कोटी शुभेच्छा देतो. त्यांना निरोगी आयुष्य लाभो आणि त्यांच्या हातून लोकांची अशी जनसेवा घडो असं ईश्वराकडे साकडंसुद्धा घालतो.
आपल्यासोबत थॅलेसेमिया निर्मूलन समितीचे जितेंद्रबाबू शेट्टी आहे. तुम्ही काय सांगू शकाल सरांविषयी?
माननीय श्री प्रवीणजी, डॉक्टर श्री प्रवीणजी ठाकरे सर हे असं व्यक्तिमत्व आहे की शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि क्रीडा याचबरोबर आरोग्य क्षेत्रसुद्धा त्यांच्यासाठी सुटलेलं नाही.
आता शिक्षणही झालं आहे.
त्यांचं जे कार्य आहे या पाचही क्षेत्रामध्ये सुरूच आहे आणि आपल्या वरुडाला हे व्यक्तिमत्व जे लाभलेलं आहे, तर हे वरुड याच्यासाठी आम्ही वरुडाला सौभाग्यवान समजतो. ऑरेंज सिटी थॅलिसिमिया निर्मूलन समितीचे ते वरुडचे अध्यक्ष आहे आणि थॅलेसिमियाचं जे आजार आहे त्यांच्यासाठी जे काही मदत लागते, जे काही रक्ताचा पुरवठा करावा लागतो, ते त्यांच्याकडून नेहमीच त्या आरोग्याबाबतीत होत असतो. मी या ठिकाणी डॉक्टर प्रवीणजी ठाकरे सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
सहकार क्षेत्रामध्ये आपली एक वेगळी ओळख निर्माण करणारे प्रसिद्ध लेखक श्री कडू सर आपल्यासोबत आहे. त्यांचासुद्धा वाढदिवस झालेला आहे. सर, आज तुम्ही डॉक्टर ठाकरेंच्या सरांच्या वाढदिवसानिमित्त आले, काय सांगू शकाल?
सर, आज तर म्हणजे असा विशेष दिन आहे की ज्ञानाच्या महासागरामध्ये आम्हा लोकांचा आपण वाढदिवस साजरा करता, त्याबद्दल ह्या ज्ञानसागरातून आपल्या तालुक्यामधून किती मुले आणि मुलं आणि मुली जातील आणि उच्च पदावर त्यांनी अग्रेसर व्हावं, अभ्यास करावा आणि ज्या कोई सोयीसुविधा आवश्यक आहे त्या जे समाजकार्य करणारे अनेक बंधू ज्येष्ठ लोक आपल्याकडे आहे, त्यांना जर मागणी केली तर निश्चितच आपल्याला काही ज्या सुविधा अजून आवश्यक आहे त्या मिळू शकते. आणि माझं एकच म्हणजे म्हणणं आहे की आपल्या तालुक्यातून जास्तीत जास्त मुलं हे चांगल्या पदावर आणि उच्च पदावर जावे. म्हणजे अभिमानानं आम्ही सांगू शकेल, जे वरुड झोपलेलं गाव म्हणत होते जुने लोक, आजपर्यंत म्हणत होते, पण जे नवीन पिढी जे निर्माण झाली हे नवचैतन्य निर्माण करणारी ठरलेली आहे आणि वरुडचा हा इतिहास बदलणारी खरोखरच आज ज्ञानाचा महासागर ते निर्माण करत आहे. तर निश्चितच वरुडला, वरुड तालुक्याला याचा फायदा होईल. विशेष म्हणजे ह्या ज्ञानसागरामध्ये आमचा वाढदिवस साजरा केला तर ते आमचं एक भाग्य समजतो. त्याचं श्रेय तळस सर, जितूभाऊ शेटिये आणि ठाकरे सरांनासुद्धा वाढदिवसाच्या माझ्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा करतो आणि इथेच थांबतो.
खरंच वाढदिवस म्हटलं तर मोठा अनाठाई खर्च, परंतु या खर्चाला कुठेतरी आळा देऊन रुग्णसेवा हीच खरी विश्वसेवा समजणारा व्यक्ती डॉक्टर प्रवीणजी ठाकरे सर. आज त्यांचा वाढदिवस पोलीस लायब्ररीमध्ये होत आहेत. मुलांना विद्येचं दान या लायब्ररीमधून होत आहे. या लायब्ररीमध्ये त्यांचा वाढदिवस होत आहे, म्हणजे हा आनंदाचा क्षण आहेत. याच क्षणामध्ये चैतन्य माळोदे सरसुद्धा आले. सर, तुम्ही काय सांगू शकाल सरांविषयी?
आज जेव्हा आपण कुठल्याही पदावर जातो किंवा कुठल्याही औद्यावर जातो, त्यावेळेस आपण कुठून आलो, आपले रूट्स काय आहेत, त्या बऱ्याच लोकांना या गोष्टींचा विसर पडतो. पण डॉक्टर ठाकरे सर यांच्याबद्दल बोलायचं झाल्यास आज वाढदिवस त्यांनी परिवारासोबत बाहेर ग्लॅमरस पद्धतीने सेलिब्रेट न करता गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी जे या लायब्ररीला त्यांनी पुस्तकं देऊ केले, हेच त्यांना आजही त्यांचे जे रूट्स आहेत ते किती जुळलेले आहेत आपल्याला दर्शवते. आणि आज लायब्ररीला ज्यांनी ते पुस्तकं दिलेले आहेत, अशाच वेगवेगळ्या सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं कार्य हे अग्रणीत आहेत. त्यांच्या येणाऱ्या अशा उज्ज्वल भविष्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि बँक ऑफ इंडिया परिवारातर्फेसुद्धा मी त्यांच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
डॉक्टर प्रवीणजी ठाकरे यांचे निकटवर्तीय ॲडव्होकेट आशिषजी वानखेडे सरसुद्धा उपस्थित आहेत. सर, तुम्ही काय सांगू शकाल सरांविषयी? तुम्ही सरांच्या अत्यंत जवळचे आहेत, काय सांगू शकाल?
आम्ही थॅलेसिमिया ग्रुप क्रिकेट वगैरे खेळायला जातो, त्यावेळेस आम्ही सोबत राहतो. तसंही कमी वयात आणि कमी वेळेत वरुडमध्ये नावलौकिक मिळवलेलं एक सामाजिक क्षेत्रात, क्रीडा क्षेत्रात आणि इतरही क्षेत्रामध्ये एक चांगलं व्यक्तिमत्व म्हणून त्यांची एक ओळख आहे. आज जेव्हा त्यांनी हा वाढदिवस वाचनालयामध्ये घेतला, शक्यतोवर हॉटेल, बार ही एक संस्कृती आपली तर वाढदिवसाची आहे, त्याला एक बगल देऊन त्यांनी एक वाढदिवस वाचनालयात घेणं ही एक खरंच गौरवाची बाब आहे की या डॉक्टर साहेबांना, वरुडातील डॉक्टर साहेबांना वाचनालयात वाढदिवस घेणं हे सुचतं, हे एक खरंच चांगली बाब आहे आणि असे वाढदिवस सर्वांनी वाचनालयात घ्यावे, जेणेकरून जो पार्टीत खर्च होणार आहे तो युवा पिढीला पुस्तकात खर्च होईल आणि त्यांना त्यामधून एक नवचैतन्य निर्माण होईल.
खरंच आजचा हा वाढदिवसाचं सर्वत्र कौतुक होत आहेत. विद्येचं दान ज्या लायब्ररीमधून होत आहे त्या लायब्ररीमध्ये आज डॉक्टर प्रवीणजी ठाकरे सर यांनी वाढदिवस हा त्यांचा साजरा होत आहे. त्यांचे मित्रमंडळी सर्व या मोठ्या संख्येने जमलेले आहेत. सर, आज तुमचा वाढदिवस मोठ्या मोठ्या संख्येने ते लायब्ररीमध्ये साजरा होत आहे, काय सांगू शकाल तुम्ही, काय मेसेज देऊ शकाल?
खरोखरच खूप आनंदाचा क्षण आहे. काल परवा आम्ही असंच डिस्कस करत होतो की आपण आता काय करायचं, की कुठे वाढदिवस साजरा करायचा. तर मग सर्व मित्रांकडून असं आलं की आपण जर एखाद्या लायब्ररीला जिथे गरज आहे तिथे पुस्तकांचं जर व्यवस्था केली तर ती जास्त चांगली राहील. आणि मी लगेच त्या गोष्टीसाठी हो म्हटलं आणि त्यानुसार आजचा हा जो पुस्तक देण्याचा आम्ही जो मानस केला होता तो आज आम्ही पूर्ण करत आहे. आणि या पुस्तकांनी निश्चितच जे होतकरू मुलं आहेत त्यांना निश्चितच पुढील भविष्यासाठी खूप फायदा होईल आणि त्यांना जो फायदा होईल त्यामध्ये जे समाधान मिळायला पाहिजे किंवा जे समाधान आपल्याला आतून मिळायला पाहिजे ते मिळेल असा एक आशा व्यक्त करतो आणि सर्व मित्रपरिवारांचे धन्यवाद मानतो.
ऑरेंज सिटी थॅलेसिमिया निर्मूलन समितीचे अध्यक्ष डॉक्टर warud शहरातील प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रवीणजी ठाकरे सर यांचा वाढदिवस आज पोलीस लायब्ररीमध्ये होत आहे आणि मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. या उत्साहामध्ये सर्व युवक नव्हे तर सर्व तिथे त्यांचे मित्रमंडळी जमलेले आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावनीसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.